सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथील मराठा विद्याप्रसारक समाजाच्या जनता इंग्लिश स्कूलमध्ये दिनांक 25 जानेवारी रोजी ग्रंथदिंडी व राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. 25 जानेवारी रोजी पट्टतिला एकादशी तसेच संत निवृत्तीनाथ यात्रा त्र्यंबकेश्वर निमित्त जायखेडा येथील जनता इंग्लिश स्कूलमध्ये ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथदिंडीच्या वेळी पालखीमध्ये ग्रंथ ठेवून संपूर्ण गावात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्राचार्य मोरे सर व पर्यवेक्षक ठाकरे सर यांच्या हस्ते ग्रंथ पालखीचे पूजन करण्यात आले व वाद्यांच्या तालासुरात संपूर्ण गावातून ग्रंथ पालखीची मिरवणूक काढण्यात आली. तसेच 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन असल्याने नागरिकांमध्ये मतदान जागृती निर्माण व्हावी तसेच ग्रंथाविषयी जनतेमध्ये जागृती व्हावी म्हणून यावेळी एकत्रितरित्या ग्रंथदिंडी व मतदार दिन संपन्न झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच प्राचार्य, पर्यवेक्षक व शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.